आमदार धस म्हणाले, दीडशे कोटींची प्रॉपर्टी पेटवायची का जाळायची? पैशांच्या हव्यासापोटी सुनेला आत्महत्या करण्यास भाग पाडणाऱ्या मुळशीतील हगवणे कुटुंबियाचे नातेवाईक असणारे पोलीस अधिकारी जालिंदर सुपेकर यांच्यावर भाजप आमदार सुरेश धस यांनी गंभीर आरोप केले आहेत. जालिंदर सुपेकर यांनी तुरुंगातील कैद्यांकडून तीनशे कोटी रुपयांची मागणी केल्याची तक्रार आपल्यापर्यंत आल्याचा दावा धस यांनी केला. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणापूर्वी जालिंदर सुपेकर हे विशेष महानिरीक्षक या पदावर कार्यरत होते. मात्र त्यांच्यावर हगवणे बंधूंना अवैध पद्धतीने शस्त्र परवाना देणे आणि वैष्णवी हगवणे हिच्या तक्रारीवर कारवाई करू नये यासाठी पोलीस खात्याच्या कारभारात हस्तक्षेप केल्याचा आरोप झाला होता. यामुळे जालिंदर सुपेकर यांना पदनावती करण्यात आली होती. यानंतर आता सुरेश धस यांनी जालिंदर सुपेकर यांच्या अडचणी वाढवणारे वक्तव्य केले आहे. आय जी पोस्टवर असलेला माणूस एक लाख रुपये रोख घेतो आणि पन्नास हजाराचा मोबाईल घेतो, यापेक्षा दुर्दैव काय असावे? सुपेकरांबाबत अनेक तक्रारी माझ्यापर्यंत आल्या आहेत. जेलमध्ये आरोपींना तीनशे कोटी रुपये दे म्हटल्याची तक्रार माझ्याकडे आली आहे. नातेवाईकांच्या सुनेकडे पैसे मागता याचा अर्थ सुपेकर हा शंभर टक्के फॉल्टी आहे. नैतिकता नावाची गोष्ट राहिलेली नाही. गोष्ट किती खालच्या थराला गेल्यात याचं हे उदाहरण आहे. हगवणे कुटुंबाची दीडशे कोटींची मालमत्ता आहे. ही प्रॉपर्टी आता जाळायची की पेटवायची? असे लोक तुरुंगातून किती वर्षांनीही बाहेर आले तरीही त्यांच्यावर शेण फेकलं पाहिजे, असे सुरेश धस यांनी म्हटले आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha T V news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.